नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार.
आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. मंगरुळपीर शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अकराशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे चौतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे शहात्तर रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे शहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे सहासष्ट रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार वीस रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार तीनशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सोळाशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचावन्न रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अकराशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार वीस रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सोळा हजार एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक दोनशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे तेहतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एकाहत्तर रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल, आवक पाचशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक सहाशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सदतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक तीन हजार चारशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत सायखेडा सोयाबीन हायब्रिड, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकोणसत्तर रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे एकसष्ट रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक एकशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक पाचशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक चारशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एकाहत्तर रुपये क्विंटल. तरी होते अकरा मार्च दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार.